डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः दीक्षास्थळाची पाहणी करण्यासाठी आले. तेथे उभारलेला भव्यदिव्य पेंडाल आणि तेथील चोख व्यवस्था पाहून त्यांना समाधान वाटले. तेथील भव्यदिव्य मंचाची प्रतिकृती ही सांची येथील स्तूपासारखी करण्यात आली होती. पेंडालच्यावर भगवान बुद्धांची महाकाय प्रतिमा उभी करण्यात आली, तरी दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अतिविशाल प्रतिमा उभी करण्यात आली होती. तेथील संपूर्ण परिसरात पंचशील ध्वज आणि निळ्या ध्वजाच्या पताका डौलाने डोलत होत्या. कुणालाही माहीत नव्हतं बाबासाहेबांची गाडी सरळ स्टेजवर येईल अशी सुव्यवस्था करण्यात आली होती. तेथील अनुशासन आणि सुव्यवस्था पाहून बाबासाहेबांनी समाधान व्यक्त केले आणि काही सूचना देऊन बाबासाहेब निघून गेले. स्टेजवर ठेवण्यासाठी भगवान बुद्धांची अत्यंत नयन मनोहर आणि विशालकाय मूर्ती आवश्यक होती. बाबासाहेब सांगून गेले होते. कार्यकर्त्यांनी त्यासाठी आकाश पाताळ केले एक केले, परंतु तशी मूर्ती मिळणे कठीणच. हे माहीत होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ला यांना फोन केला. त्यांनी तत्काळ म्युझियममधून एक विशालकाय बुद्धमूर्ती आणि सिंहाच्या दोन ब्रांचच्या प्रतिमा नागपूरला पाठवून दिल्या.